इथे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये आज करत आहोत आपण भगर उपवासासाठी. एक वाटी भगर घेतले, एक बटाटा आणि एक काकडी आणि हिरव्या मिरच्या, शेंगदाण्याचं कूट. चला तर आपण भगर भाजून घ्यायचं आहे आधी. हे बघा, एक 5 मिनिटं आपण छानसं भगर भाजून घेणार आहोत. तोपर्यंत इकडं एक काकडी, एक बटाटा सोलून घेतले. आता हे मी चिरून घेणार आहे बारीक. हे बघा, एक बटाटा आणि काकडी चिरून घेतली, मिरची पण चिरून घेतली. आता याला स्वच्छ धुवून घेणार आहे मी. हे बघा, हे भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेत आहे. काढून स्वच्छ धुवून घेणार आहे 2 पाण्याने. कढई गरम झाले, 2 पळे तेल टाकते मी. जिरे, आता याच्यात टाकत आहे मिरची. हे बघा, एवढे शेंगदाणे टाकते. हे बघा, आता बटाटा आणि काकडी स्वच्छ धुवून घेतले. आता हे पण याच्यामध्ये परतून घ्यायचं आपल्याला 1-2 मिनटं. हे बघा, 2 मिनटं परतून झाले. आपले भगर धुवून घेतले मी 2-3 पाण्याने. आता ह्याच्यात टाकत आहोत आपण मीठ. हे बघा, उपवासाचं मीठ आहे. शेंगदाण्याचं कूट 2 चम्मच. आता टाकत आहोत पाणी.
हे बघा, छान उकळी आले. एक 5 ते 10 मिनिटात आपली खिचडी होईल रेडी. हे बघा, आपली भगर झाली रेडी 10 मिनिटात. हे बघा, दह्यासोबत आपली भगर आहे रेडी. कशी वाटली बघा. बटाटा पण शिजला आहे. तुम्हाला वाटेल बटाटा नाही शिजला असणार. हे बघा, बघू शकताय. चवीला तर खूप छान लागतं. तुम्ही एकदा करून बघा, ट्राय करा. चला तर भेट. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.